नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मराठी चित्रपटांमधून खानदानी मराठमोळ्या स्त्रीची व्यक्तिरेखा साकारणाऱ्या आणि अनेक चित्रपटातील आईच्या भूमिकेमुळे अजरामर झालेल्या ज्येष्ठ अभिनेत्री आशा पाटील यांच्याविषयी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सन एकोणीसशे साठमध्ये माधव शिंदे दिग्दर्शित अंतरीचा दिवा या चित्रपटातील भूमिकेने मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करणाऱ्या आशा पाटील यांनी अभिनयाच्या जोरावर चित्रपटसृष्टीत स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण केले होते. मूळच्या रुकडी, तालुका हातकणंगले येथील आशाताईंनी दीडशेहून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. साधी माणसं, कामापुरता मामा, सामना, तुमचं आमचं जमलं, बन्या बापू, रामराम गंगाराम, चांडाळ चौकडी, सोळावरची पोळी, उतावळा नवरा इत्यादी चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका गाजल्या होत्या. चित्रपटांसह रंगमंचावरही त्यांनी खूप काम केले होते. तो मी नव्हेच या नाटकातील त्यांची भूमिका उल्लेखनीय ठरली होती. अनेक चित्रपटांतील भूमिकांबद्दल त्यांना उत्कृष्ट अभिनयाचे पारितोषिक देखील मिळाले आहे. डॉक्टर काशीनाथ घाणेकर, दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, विक्रम गोखले, अलका कुबल, प्रिया अरुण, वर्षा उसगावकर अशा आघाडीच्या कलाकारांसोबत त्यांनी कामे केली होती. अनंत माने, दादा कोंडके आणि यशवंत भालकर यांच्या चित्रपटांमध्ये आईची भूमिका साकारणाऱ्या आशाताई पाटील अवघ्या मराठी चित्रपटसृष्टीत आई म्हणूनच ओळखल्या जात होत्या. उत्स्फूर्त अभिनय आणि लक्षवेधी संवादफेकीमुळे त्यांच्या भूमिका सहजसुंदर वाटायच्या. ज्या पद्धतीने त्या चित्रपटातील सोज्वळ आणि प्रेमळ आईची भूमिका साकारत, त्याच पद्धतीने ते स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात देखील जगत होत्या. कौटुंबिकदृष्ट्या काहीसा खडतर प्रवास करावा लागलेल्या आशाताईंना अखेरची दीड वर्षे कोल्हापुरातील मातोश्री वृद्धाश्रमात राहावे लागले. मणका आणि किडनीचा त्रास असलेल्या आशा पाटील यांना त्यांची कन्या तेजस्विनी भंडारी या सोबत घेऊन गेल्या. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले गेले. आशा पाटील यांचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झाले. शाहूपुरीतील खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. आशा पाटील यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीतील खानदानी मराठमोळे व्यक्तिमत्व हरपल्याची भावना व्यक्त केली जात होती. त्यांच्यावर पंचगंगा स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. मातोश्री वृद्धाश्रमातील वैशाली राजशेखर यांनी आशाताईंविषयी बोलताना म्हटले की आशाताईंनी त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे वृद्धाश्रमात चैतन्य निर्माण केले होते. शारीरिक व्याधींचा त्रास होता तरीही त्यांनी सर्वांसमोर कधीच दुःखाचे प्रदर्शन केले नाही.
सुभाष भुरके, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे कार्याध्यक्ष, यांनी देखील त्यांचा शोक व्यक्त करताना म्हटले, सालस आणि सरळ स्वभावाच्या आशाताईंनी अनेक चित्रपटांमधून खानदानी मराठमोळ्या महिलेच्या व्यक्तिरेखा साकारल्या. त्यांच्या कामाला तोड नाही. आशाताईंच्या जाण्याने मराठी चित्रपटामधील एक काळ गाजवलेल्या चरित्र अभिनेत्रीला मराठी रसिक मुकले आहेत. माणूस म्हणून अतिशय प्रेमळपणे जगलेल्या आशाताईंनी चित्रपटसृष्टीला दिलेले योगदान हे नेहमी स्मरणात राहील. आशाताईंच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीतील आशेचे किरण मावळले. त्यांचं दिसणं आणि असणं हे दोन्हीही रसिकांच्या मनावर भुरळ घालणारं होतं. आशाताईंनी काम केलेले काही चित्रपट म्हणजेच अंतरीचा दिवा, माणसाला पंख असतात, शाहीर परशुराम, प्रीतिविवाह, रंगल्या रात्री अशा, निवृत्ती ज्ञानदेव, कामापुरता मामा, साधी माणसं, करावं तसं भरावं, सामना, तुमचं आमचं जमलं, बन्या बापू, पदराच्या सावलीत, राम राम गंगाराम, सोयरीक, बोट लावीन तिथं गुदगुल्या, चांडाळ चौकडी, सासूरवाशीण, मंत्र्याची सून, सुळावरची पोळी, उतावळा नवरा, गावरान गंगू, पळवापळवी, शुभबोल नाऱ्या, माहेरची साडी, सासरचं धोतर, पुत्रपती, वाजवू का, घे भरारी, माहेरची पाहुणी इत्यादी चित्रपटांसोबतच तो मी नव्हेच आणि एकच प्याला या नाटकांमधून देखील त्यांनी कामे केली. मित्रांनो, आशाताई पाटील ह्या त्यांच्या चित्रपटातील कामामुळे, योगदानामुळे आणि त्यांच्या आईच्या भूमिकांमुळे कायमच प्रेक्षकांच्या स्मरणात राहतील. Bollywood Stories या यूट्यूब चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, आशा पाटील यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे अपडेट्स सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.